मुंबईत आजही मुसळधार पावसाचा इशारा. तिन्ही रेल्वे मार्गांवरती मेगाब्लॉक घेतला जाणार. मुंबईकरांनो, काम असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन. ठाणे पालघरला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. रत्नागिरी सिंधुदुर्गला रे-, रेड अलर्ट, तर नाशिकमध्ये देखील मुसळधार पावसाचा अंदाज. पुण्यात खडकवासल्यातून पस्तीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. मुळा मुठा नदीपात्राच्या आसपासच्या गाड्या पाण्याखाली. लखपती दिदी कार्यक्रमासाठी पंतप्रधान मोदी आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती. देशभरातल्या शंभर लखपती दिदींशी संवाद साधणार. वॉटरप्रूफ मंडपही सज्ज. जळगावमधील मोदींच्या कार्यक्रमाचं एकनाथ खडसेंना निमंत्रण नाही. कार्यक्रम शासकीय असल्याचं खडसेंकडून स्पष्टीकरण. नव्या पेन्शन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. बेसिक पेच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार, तर कमीत कमी दहा हजार रुपये पेन्शन निश्चित. बदलापुरातील त्या शाळेत आणखी एका मुलीसोबत अत्याचार झाल्याचा तपास यंत्रणेला संशय. शिशुवर्गात शिकणाऱ्या मुलींच्या पालकांना पाठवण्यात आले मेसेज. राजापूर जवळच्या अणुस्कुरा घाटातील वाहतूक चोवीस तासानंतरही ठप्पच. आज दुपारपर्यंत घाटातील वाहतूक सुरू होण्याची शक्यता. दरड बाजूला करण्यात पावसाचा अडथळा. नेपाळमध्ये अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा तीस वर पोहोचला. जळगावात नातेवाईकांकडून मृतदेह सुपूर्द, काही जणांवर अंत्यसंस्कार. शांघाय कोऑपरेशनच्या बैठकीसाठी पाकिस्तानचं पंतप्रधान मोदींना निमंत्रण. मोदी पाकिस्तानला जाण्याची शक्यता नाही, दहशतवादी हल्ल्यांचा परिणाम.